श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे सदतीस, पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार. जय गजानन. संत कवी श्री दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथात जीवनोपयोगी तत्वज्ञान थोडक्यात आणि सुलभ शब्दात अनेक ठिकाणी मांडले आहे. कधी एखाद्या म्हणीच्या साह्याने तर कधी एखाद्या विचाराला बळकटी देण्याच्या निमित्ताने. आता शरीर माध्यम खलु धर्म साधनम, अर्थात आधी शरीर उत्तम, तुमची प्रकृती उत्तम, तर त्या सहाय्याने होणाऱ्या पुढील गोष्टी होतील, अन्यथा बाकी गोष्टी कठीणच. या गोष्टीचा अनुभव आपण नेहमीच घेत असतो. मला आठवतं तेव्हा मी अशाच काही परिस्थितीला सामोरा जात होतो आणि त्या दिवशी माझा सातवा अध्याय होता. सातव्या अध्यायातील सत्तावन्नावी ओवी मी वाचली. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसरीचा तो प्रकार आहे धनमानाचा. ती ओवी वाचली आणि मला अतिशय रडायला आलं. त्याला कारणही तसंच होतं. शरीराची साथ नसेल तर त्याचं नावही तू उच्चारू शकत नाही, याचा अनुभव मी घेत होतो. मागील अडीच तीन महिन्यांपासून मला एका विचित्र आजाराने ग्रासले होते. हळूहळू माझा आवाज बसत गेला. अशी वेळ आली की तोंडातून शब्द फुटेना. साधा शब्द उच्चारण्यासाठी खूप कष्ट पडू लागले. माझं स्तोत्र म्हणणं, आरती म्हणणं, भजन म्हणणं बंद पडलं. माणसाचे भोग सरले की औषध लागू पडतं असं म्हणतात. मी प्रथम पुण्यातील नामवंत होमिओपॅथ एम डी होमिओ कडून होमिओपॅथी ट्रीटमेंट घेतली, पण दोन तीन आठवडे झाले तरी प्रकृतीत म्हणावा तसा फरक काही जाणवला नाही. माझा आवाज काही मोकळा होत नव्हता. शेवटी त्याच डॉक्टरांनी मला कान घसा नाक तज्ज्ञांना दाखवायचा सल्ला असा दिला. त्यावरून मी औंध पुणे येथील हॉस्पिटलला घसा तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घेतली. त्यांनी मला व्यवस्थित तपासलं आणि लॅरिंगोस्कोपी केली. लॅरिंगोस्कोपी म्हणजे आपल्या घशात मागील बाजू व्हॉइस बॉक्समध्ये वोकल कॉर्ड असतात त्यांचं परीक्षण. माझ्या कंठामध्ये दोन्ही बाजूला गाठी असल्याचं निदान केलं. डॉक्टरांनी औषध लिहून दिलीत व सात दिवसांनी बोलावलं. त्याप्रमाणे मी सात दिवसांनी परत डॉक्टरांना भेटलो, परंतु मला काहीही आराम न वाटल्यामुळे त्यांनी पुन्हा लॅरिंगोस्कोपी करून पंधरा दिवसांचं औषध बदलून लिहून दिलं. पण पुढे आवाज जसाच्या तसाच, काहीही फरक नाही. कंठातून आवाज फुटतच नव्हता.
डॉक्टरांनी काही सूचना केल्यात. बोलताना जोर देऊ नका, जास्त वेळ बोलू नका, स्तोत्र पोथी मनातल्या मनात म्हणा, अशा सूचना करून डॉक्टर संदिग्धपणे पुटपुटले, पंधरा दिवसांनी या, बघू, नाहीतर सर्जरीचा विचार करू. त्यांचं ते वाक्य ऐकून मी मनात नाही म्हटलं तरी हादरलोच होतो. मी स्वतः व्यवसायाने आयुर्वेदिक डॉक्टर, डॉक्टर अशोक ब्राह्मणकर. मी आयुर्वेदाचेही औषध घेतलं, कुठल्याच औषधाला प्रतिसाद मिळत नाही आणि आता सर्जरी म्हणजे पुढे बायोप्सी, त्यातून निदान, कॅन्सर तर नसेल? एक ना अनेक विचार मनात घोंगावून गेलेत. शरीराच्या आणि मनाच्या अशाच त्या अवस्थेत मी ती ओवी वाचली मनातल्या मनात, पहिली संपत्ती शरीर, आणि रडू लागलो. महाराजांना म्हटलं, महाराज तुमचं गुणगान गाण्यासाठी तरी माझा आवाज जिवंत ठेवा. गेली कित्येक वर्षे मी गजानन विजय वाचतो आहे, तुमचं भजन म्हणतो आहे, मला ते भजन पुन्हा म्हणायचंय. महाराज माझ्या आवाजाचं रक्षण करा. माझ्या त्या आजारपणात त्या दिवशी प्रथमच मी इतक्या तीव्रतेने महाराजांना विनवलं असेल. दरम्यान पौष महिना लागला. माझ्या मुलाच्या वाढदिवसाला दरवर्षी शेगाव संस्थानमध्ये पौष कृष्ण पंचमीला शाश्वत अन्नदान होत असतं. त्यासाठी आम्ही सहपरिवार हजर राहण्यासाठी पंधरा जानेवारी दोन हजार वीसला शेगावला गेलो. मधील काळात नागपूरचे प्रख्यात घसातज्ज्ञ डॉक्टर मदन कापरे यांची वेळ मागून ठेवली, जेणेकरून शेगावहून नागपूरला जाता येईल व तपासणी होऊ शकेल. आम्ही शेगावला उतरलो. मी आणि माझ्या पत्नीने पारायण मंडपात पूर्ण पारायण केलं. मी सामान्यतः पारायण सुरू करण्यापूर्वी महाराजांना काही मागणं मागत असतो, पण यावेळी तसं काहीही न मागता मी पारायण सुरू केलं. पोथीचं शेवटचं पान वाचून संपलं आणि अचानक सुचलं की आपला घशाचा त्रास कमी होण्यासाठी महाराजांना विनवणी करावी. म्हणून मी पोथी संपल्यावर ग्रंथ माझ्या घशाला घासला आणि जागेवर ठेवून दिला. ग्रंथ ठेवला आणि त्या क्षणापासून व्याधी बरी होण्याची प्रक्रिया सुरू झाली असा संकेत मिळत गेला. भावपूर्ण अंतःकरणाने मंदिर सोडलं आणि नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या गीतांजली एक्सप्रेसमध्ये आम्ही प्रवेश केला. आमच्या डब्यात दर गुरुवारी नागपूर शेगाव यात्रा करणाऱ्या पाच सहा महिला भक्त होत्या. त्यांच्यासोबत आमची गजानन महाराज या विषयावर चर्चा सुरू झाली. मी त्यांना याआधी मला महाराजांनी जीव घेण्या आजारातून कसं वाचवलं वगैरे बोललो.
त्या महिला मला महाराजांचं भजन म्हणा म्हणून आग्रह करू लागल्या. तेव्हा माझ्या घशाच्या त्रासाविषयी त्यांना सांगून मी भजन म्हणण्याचं टाळू लागलो. पण त्यावर माझी पत्नी म्हणाली की त्यांचा एवढा आग्रह आहे तर जसं जमेल तसं महाराजांचं भजन म्हणा. शेवटी महाराजांचं स्मरण करून दर गुरुवारी मी जे भजन पूजेत म्हणायचो ते म्हटलं. भजन म्हणतानाच मला जाणवलं आपला आवाज मोकळा होतो आहे. खरोखरच त्या क्षणापासून आवाज एकदम मोकळा झाला, काहीच त्रास नाही. मी डॉक्टर कापरे यांची भेट घेतली. ते माझे जुने मित्र. त्यांनी माझं सर्व म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं. म्हणाले, थांबा डॉक्टर, आपण लॅरिंगोस्कोपी करू. टेस्ट झाली. डॉक्टर कापरे म्हणाले, व्होकल कॉर्ड्सवर एकही गाठ नाही, संपूर्ण रिपोर्ट नॉर्मल आहे. त्यांचं ते वाक्य ऐकून मी आनंदातिरेकाने ओरडलोच, काय म्हणता डॉक्टर, रिपोर्ट नॉर्मल? असं म्हणून मी आकाशाकडे पाहिलं. त्यावर डॉक्टर म्हणाले, अहो रिपोर्ट नॉर्मल असल्याचं मी तुम्हाला सांगतो आहे आणि तुम्ही वरती काय पाहत आहात? त्यावर मी बोललो, डॉक्टर तुम्हाला धन्यवाद मी देणारच आहे, प्रथम त्याचे आभार मानून घेतो. असं म्हणून मी वर पाहून हात जोडले आणि उद्गारलो, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री अशोक ब्राह्मणकर, सांगवी, पुणे यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर ह्यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.